प्रणाम. आज आपण आध्यात्मिक जीवनात असताना जवळपास सर्व साधकांना येणाऱ्या एका कॉमन अडचणीविषयी चिंतन करणार आहे. ती अडचण अशी की ह्या जीवनात असताना आध्यात्मिक ज्ञान माहितीच्या स्वरूपात, सिद्धांताच्या स्वरूपात, थेरी ॲज अ थेरी म्हणून आपल्याला बऱ्यापैकी माहिती झालेली असते आणि ही एक चांगली आणि महत्त्वाची गोष्ट आहे. पण आपली अडचण अशी आहे की आपल्याला जे आध्यात्मिक ज्ञान आहे माहितीच्या स्वरूपामध्ये त्याचा आणि प्रत्यक्ष आपलं जे जीवन आहे याचा ताळमेळ बसवण्यास थोडं कठीण जातं. म्हणजे आपल्याला माहीत असलेल्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्यापैकी फारच थोड्या गोष्टी आपण प्रत्यक्ष जीवनात, आपल्या प्रत्यक्ष आचरणात आणण्यासाठी समर्थ होतो. तर ही जी अडचण आहे की आपल्याला असलेली माहिती आपण प्रत्यक्ष जीवनात कशी आणायची, आत्मसात कशी करायची, ही जवळपास सर्व साधकांना ही अडचण येते आणि त्यावर उपाय पण आहेत. त्यावर जे उपाय आहेत साधनेच्या स्वरूपामध्ये अध्यात्मामध्ये, त्यापैकी ज्या उपायाचा मला सर्वात जास्त उपयोग झाला आणि एक ऑब्झर्वेशन असं आहे की ह्या क्षेत्रात असलेल्या जवळपास बऱ्यापैकी साधकांना याचा खूप उपयोग होतो या साधनेचा. त्यामुळे ही एक ऑथेंटिक, एक खात्रीची साधना पद्धती आहे. आपण ह्या तीन शब्दांबद्दल ऐकलेलंच असेल, श्रवण, मनन आणि निदिध्यासन. आता श्रवण, मनन, निदिध्यासन ह्या ह्या शब्दांचा नुसता अर्थाच्या स्वरूपातच ह्या ठिकाणी आपण पाहणार नाही, तर त्या तीन गोष्टींना आपण एका प्रोसेसच्या स्वरूपात त्याचं चिंतन करणार आहे, एका प्रक्रियेच्या. त्याला आपण एक प्रॅक्टिस किंवा साधनासुद्धा असं साधनासुद्धा म्हणू शकतो. तीन पायऱ्यांची साधना, श्रवण, मनन आणि निदिध्यासन. याच्यामध्ये पहिली पायरी आहे श्रवणाची. श्रवणाचा एक सर्वसाधारण जो अर्थ आहे ऐकणे. आपण जे ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे, आपल्याला जे माहीत झालेलं आहे ते हे सगळं या श्रवणामध्ये येतं. पण आपल्या ह्या प्रोसेसच्या साधनेच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा ह्या ठिकाणी श्रवणाचा जो अर्थ अभिप्रेत आहे तो म्हणजे असा की जी गोष्ट ऐकल्यानंतर, आध्यात्मिक ज्ञानातली जी गोष्ट, मग एखादा उपदेश असेल, एखादी ओळ असेल, एखादा शब्द असेल, ती ऐकल्यानंतर जेव्हा आपल्याला आपल्या आतमध्ये ती टच करते, तिचा अर्थ आपल्याला उमगतो, ती आपल्या एकदम हृदयाला भेटते. ह्या ठिकाणी श्रवणाचा जो अर्थ अभिप्रेत आहे की जी गोष्ट ऐकल्यानंतर आपल्या हृदयाला भिडते तिचं आपल्याला श्रवण घडतं. श्रवणाचा अर्थ ह्या ठिकाणी जो आपल्याला अभिप्रेत आहे तो म्हणजे ऐकल्यानंतर हृदयाला भेटणे. ही झाली पहिली पायरी. नंतर दुसरी पायरी येते मननाची. मनन म्हणजे आपलं आपण श्रवण केल्यानंतर श्रवणात आपल्याला जी आपल्या हृदयाला जी गोष्ट भेटली तिच्यावर चिंतन करणे म्हणजे मनन. चिंतन म्हणजे आपण काय करतो की ज्या गोष्टीचं आपल्याला श्रवण घडलेलं आहे, झालेलं आहे, त्या गोष्टीच्या आधाराने आपल्या मनामध्ये काही प्रश्न असतील, काही शंका असतील, काही कन्फ्युजन्स असतील, तर ते आपण चिंतनाने दूर करतो. आपण चिंतनाने ते दूर करतो. हे मननामधली गोष्ट आहे. म्हणजे ह्या दुसऱ्या पायरीमध्ये आपण श्रवण झालेल्या गोष्टीवर मनन करतो. नंतर येतं निदिध्यासन. आता निदिध्यासनामध्ये ज्या गोष्टीचं आपल्याला श्रवण झालं तिच्यावर आपण व्यवस्थित मनन केलं आणि मननानंतर जेव्हा एका सलग विचार प्रवाहाच्या रूपाने कुठलाही डिस्टर्बन्स न होता, डिस्टर्बन्स म्हणजे त्या गोष्टीबद्दल आपल्या मनामध्ये कुठलाही प्रश्न राहत नाही, शंका राहत नाही, कुठलंही कन्फ्युजन राहत नाही, एका सलग विचार प्रवाहाच्या रूपाने ती आपल्या मनामध्ये खेळायला लागते. हां, तिच्यावर आपलं मन कॉन्सन्ट्रेट व्हायला लागतं, आपण त्याच्यामध्ये ॲब्सॉर्ब होतो. एक प्रकारे आपलं त्या गोष्टीला घेऊन आपलं एक ध्यान लागायला लागतं. ह्याला म्हणायचं निदिध्यासन. आणि असं जेव्हा निदिध्यासन होतं तेव्हा त्या गोष्टीची आपल्याला धारणा होते, म्हणजे ती गोष्ट आत्मसात होते. आणि आत्मसात झाली की ती आपोआपच आपल्या जीवनात आणि आचरणात येते. असं हे एकदाच नाही तर हे वारंवार अभ्यासाने होतं. म्हणजे आपल्याला माहीत असलेली गोष्ट जर आपल्याला आत्मसात करायची असेल तर आपण पाहिलं की तिच्यावर ही जी शेवटची जी गोष्ट आहे निदिध्यासन, हे व्यवस्थित झालं पाहिजे. आणि हे होण्यासाठी तिच्यावर मनन व्यवस्थित झालं पाहिजे. आणि मनन होण्यासाठी आपल्याला श्रवण व्यवस्थित झालं पाहिजे. म्हणजे नुसतं ऐकणेच नाही तर ते घडलं पाहिजे, हृदयाला भेटलं पाहिजे.
आता आपल्याला काही गोष्टींचं घडतं अशा काही ज्या आपण आध्यात्मिक ज्ञानाविषयी ज्या गोष्टी आपल्याला माहीत असतात त्यांच्यापैकी काही गोष्टींचं असं श्रवण घडतं आपल्याला, काही हृदयाला भेटतात आपल्या गोष्टी, हां, पण सर्वच बाबतीत असं होत नाही. तर त्यावर पण एक अनुभवातला उपाय असा आहे की जर आपल्याला थोडासा मनाचा आणि शरीराचा जर संयम करता आला, विचार आणि विवेकातून थोडासा अनासक्तीचा भाव जर आपल्या मनात आपल्याला खेळवता आला, तर अशा मनस्थितीमध्ये आपल्याला हे अशा प्रकारचं ठीक ठीक श्रवण घडण्यासाठी खूप मदत होते. म्हणजे जास्तीत जास्त गोष्टींचं आपल्याला जे आध्यात्मिक ज्ञानाचे जे कन्सेप्ट आपल्याला माहिती आहेत त्यांचं श्रवण घडायला खूप मदत होते. आणि श्रवण व्यवस्थित झालं की मनन व्यवस्थित होतं, मनन व्यवस्थित झालं की निदिध्यासन व्यवस्थित होतं आणि ती त्या गोष्टीची आपल्याला धारणा होते, ती गोष्ट आपल्याला आत्मसात होते. म्हणजे नोईंग टू बिईंगपर्यंत आपण येतो आणि स्वाभाविकपणे मग ती आपल्या जीवनात आपल्या स्वभावाचा ती एक भागच बनून जाते. मग ती गोष्ट आपल्याला आठवावी लागत नाही, स्मरणात ठेवावी लागत नाही, ती आपल्या स्वभावाचा एक भाग बनून जाते, आपल्या पर्सनॅलिटीचा, आपल्या बिईंगचा एक भाग बनते. अशा प्रकारे ती आपल्या जीवनात येते. तर ही जी एक तीन पायऱ्यांची एक छोटीशी आपल्याला माहीत असलेले असलेल्या गोष्टी आत्मसात कशा करायच्या ह्याची जी फ्रॉम नोईंग टू बीइंग कसं यायचं याची ही तीन पायऱ्यांची साधना आपल्याला पण साधो अशा अशी प्रार्थना करतो. शांतपणे ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद. आपण परत भेटू. प्रणाम.